नमस्कार मित्रांनो, या क्षणाची सगळ्यात महत्त्वाची अपडेट. ठाकरे गटामध्ये पार पडणार आहे सगळ्यात मोठा पक्षप्रवेश. या पक्षप्रवेशाने कसा बसला आहे महायुतीतील तीनही घटक पक्षांना दणका. संभाजीनगरामधील अजित पवार गटाचे मोठे नेते दत्ता गोर्डे हे आज ठाकरे गटात प्रवेश करणार आहेत. दत्ता गोर्डे हे पैठण विधानसभेतील मोठं नाव जे अजित पवार गटातर्फे होतं, ते अजित पवार गटाला धक्का देऊन ठाकरे गटात आज प्रवेश करणार आहेत. पैठण तालुक्यातील अजित पवार गटाचे दत्ता गोर्डे हे पैठण नगर परिषदेचे त्या ठिकाणी उपनगराध्यक्षपद त्यांनी भूषवलं. तसंच त्यांनी दोन हजार चौदा ते सतराला पैठणचं नगराध्यक्षपद देखील भूषवलं आहे. त्यांनी दोन हजार एकोणीसची विधानसभा निवडणूक ही संदीपान भुमरे यांच्या विरोधामध्ये लढवली होती. त्या विधानसभा निवडणुकीमध्ये दत्ता गोर्डे यांनी तब्बल सत्तर हजार मतं घेऊन संदीपान भुमरे यांना नाकी नऊ आणलं होतं. त्यांचा पक्षप्रवेशाने ठाकरे गटाला संभाजीनगर लोकसभा आणि जालना लोकसभेसोबतच पैठण विधानसभा निवडणुकीमध्ये मोठा फायदा होणार आहे. ठाकरे गट लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीच्या तयारीला लागला असून लोकसभेबरोबरच विधानसभेच्या सगळ्या मतदारसंघात ठाकरे गट हे सक्षम पर्याय उभे करण्याच्या प्रयत्नात आहेत. त्याचाच एक भाग म्हणून हा पक्षप्रवेश होत आहे.